आणि इथे जर तुम्ही हा वॉशरूम बघाल ना तर कमाल आहे, कमाल. हे बघा एवढा मोठा बाथ. जी पण मंडळी आलेली आहे आता.
जैक तेरे साथ है भैया, मुझे बचाओ भैया, ये लोग मार डालेंगे भैया.
मंडळींना आपल्या इथे ब्लॉग चालू आहे आणि ओम.
हाय रुपेश, एक नंबर, खूप छान वाटतं यार तू आणल्याबद्दल thank you Rupesh.
अरे
एन्जॉय करून पिऊन घशाची थोडीशी प्रॉब्लेम झाली आहे, मी काल जास्त पिलोय आणि.
आता तुम्ही त्याच्या घशाची आ, आ. नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या हक्काच्या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आणि आता आपण निघालोय फार्म हाऊसला. तुम्हाला सब्जेक्ट लाईनवरून कळालंच असेल. तर आपण चाललो आता कर्जतला आणि आपल्या लास्ट कंपनीचे म्हणजे झेड एच एलचे जे काही ऑफिस कलिग्स आहेत त्यांच्यासोबत आपण चाललो आहे आता. दहाचं चेक इन आहे आणि आता वाजले साडेआठ. तर बाकीचे जे मित्र आहेत ते सगळे बाईकने फोर व्हीलरने येतात आणि आपल्याला इथून एक तासावरतीच आहे. सो अजून एक मित्र बदलापूर स्टेशनला येतोय, तर निघूया. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण खूप धमाल येणार आहे, खूप मजा करणार आहेत आपण. निघूया आता. संतोष आपल्याला भेटलाय आणि इथून एक तासाचा प्रवास आहे, जाऊया. थंडी पण आहे. मंडळींनो पाठीमागे बघताय आपण जस्ट पोचलो आता, फ्रेश वगैरे झालो आणि बाकीची पब्लिक आता दहा पंधरा मिनिटात येतीलच आणि आपल्या जवळच आहे, त्यामुळे संतोष आणि मी लवकर आलो. आपली मंडळी आलेली आहे फोर व्हीलर से. क्या अहमद भाई कैसे हो? अरे रहने दे रे. क्या भाई कैसा है?
कैसे हो तुम?
मस्त मस्त.
कैसे हो?
अरुण जी ये आ, सलमान खान गरिबांचे.
कैसे मुन्ना?
मस्त. बाकी की सब पब्लिक है. अरे किती लेट यार, किती लेट. तर अजून एक गाडी येणार आहे, आता कधी येईल ते माहिती नाही. अजून त्याच्यामध्ये किती जण आहेत रे? पाच सहा जण आहेत ना? तर पाच छे जण आहे. <laughs>
बेचारे के साथ है ना, क्या वो आगे.
मंडळींनो मी तुम्हाला एक आपली याची टूर देतो आपल्या फार्म हाऊसची. तर हे आहे असं आजूबाजूचा परिसर आणि आहे स्विमिंग पूल. हा काहीतरी पाच फूटपर्यंत असेल. आणि आता हे साफ करण्याचं काम चालू आहे कारण आता उतरणार ते बाकीचे. आणि इथे हवा वगैरे येते ना, त्याच्यामुळे इथे हे झाडं वगैरे म्हणजे पानं वगैरे खूप पडतात, म्हणून आता साफ करतील आणि हे उतरतील. आणि इकडे बाकीचं सगळं टाइमपास चालू आहे, डेक वगैरे आहे, ते क्रिकेट पण खेळू शकता तुम्ही. आता आपण इकडे जाऊया. हे बघा, इथे जे आहे ना, इथे जेवणासाठी जागा आहे मस्तपैकी. इथे बेसिन वगैरे केले. इकडे बघा, इकडे पण बघू शकता तुम्ही, इथे बाग लुटा दे. आणि हे जामुनचं झाड आहे, मस्त स्पेस भरपूर आहे इकडे. इकडे आता आपण आतमध्ये गेल्यानंतर इकडे बाहेर बघा, बसायला मस्त जागा आहे इकडे. हे बघा, इकडे आत गेल्यानंतर हे बघा, हा हॉल आहे मस्त मोठा. ओके, थांबा लाईट लावतो. इकडे हे किचन, तसा काय आपल्याला उपयोगाला नाही आहे हे किचन, आपण काय कोकण काय बनवणार नाही आहेत, सगळं जेवण वगैरे इथूनच आहे. आणि हे बघा, हे गाद्या वगैरे ठेवल्यात तुम्हाला पाहिजे तर. हे तर टू बी एच के. हे बघा, हे सगळं बेडरूम आहे. आणि इथे जर तुम्ही हा वॉशरूम बघाल ना तर कमाल आहे, कमाल. हे बघा, एवढा मोठा बाथ बाथटब आहे, मस्त आहे, भारी फार्म हाऊस आहे. आणि सेम दुसरीकडे पण आहे, जो रूम आहे तो पण तसाच आहे, फक्त तिथे बाथटब वगैरे नाही आहे, नॉर्मलच वॉशरूम आहे. हे बघा, हे पण सेमच आहे, पण मस्त आहे, एक नंबर वाटतं. आणि इकडे हे तुम्हाला कबड पण मगाशी दिसलं असेल की इथे तुम्ही काय काय सामान ठेवू शकता. ए सी विदाऊट ए सी आहे, नॉन ए सी आहे, हे गरज नाही, थंडीचा माहोल आहे. आणि हे बघा, एवढा मोठा टी व्ही आहे, तर मस्त एन्जॉय करून तुम्ही बघू शकता. तर असा आहे आपला पूर्ण फार्म हाऊस. मेरे जी पण मंडळी आलेली आहे आता. काय जितू साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार. काय रामाशेठ नमस्कार. चला आता सगळेजण आलेले आहेत तर ए घे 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 आ बाउंड्री कडक कडक. उ! आ आ एक बॉल सात, हा एक बॉल सात, हा दोन बॉल सात.
सिर्फ मिंत्रा पे, जहाँ पे मिलते हैं hundred percent authentic brands at the best prices.
उ!
आदत पड़ी है. पहले राजा महाराजाओं की और अब चंद गुंडा और नेताओं की. क्या देगा मुझे बाजी पर? अरे ऐसी ऐसी मेरी जबान बाहर आएगी. मुझे सब दिखाई देता माँ, माँ मुझे सब दिखाई देता माँ, माँ माँ मैं पढ़ सकता हूँ माँ, माँ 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 मुझे सब दिखाई देता माँ, माँ बूट वाले माँ, माँ मुझे सब दिखाई देता माँ.
कळा कळा भाई मस्त आहे. भाई भाई मस्त आहे. ए थांबा, ए थांबा, ए.
एक प्रेम कथा दाखवतो की बाईकवाला ऑटोला कसा लाईन मारतो.
वा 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 वा.
अरे कहना क्या चाहते हो?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
करणार आहे सनी देओलची ऍक्टिंग करणार. वा वा.
ओए चड्डा, समझाओ इसे. ऐसे अ, खिलौने बाजार में बहुत बिकते हैं.
क्या बात है.
ऐसे ऐसे तो भड़वागिरी कहते हैं, भड़वागिरी.
क्या बात है.
ओए मुन्ना, तू टेंशन मत ले, जैक तेरे साथ है. भैया मुझे बचाओ भैया, ये लोग मार डालेंगे भैया. ओए मुन्ना, ढाई किलो का हाथ जब उठता है ना तो आदमी उठ जाता है.
क्या बात है, क्या बात.
आपल्याला अँकरला शंभर रुपये द्यायला पाहिजे.
क्या बात है, क्या बात.
ऐसे तो नहीं होता है.
इन हाथों में जब से आया है हाथ तुम्हारा, जैसे दरिया की हलचल को
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मिल जाए कोई किनारा, तुम्हारे संग आवारगी भी आवारगी भी देती है जैसे सुकून. तुम्हारे संग हर एक लम्हा, हर एक लम्हा याद नहीं मैं भूलूं. तुम हो तो वक्त थमा है, तुम हो तो ये लम्हा.
और जीने को क्या चाहिए, ना हो तू उदास तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. ना हो तू उदास तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. सारे संसार का प्यार मैंने तुझी में पाया, तू मिले दिल की.
और जीने को क्या चाहिए, ओ तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए.
वाह क्या सीन है.
तर मंडळींना आपण आता चाललोय राऊंड मारायला आणि अं, सगळे आहेत आपल्यासोबत. अजून गँग येते पाठीमागे, काही जण झोपलेत, कंटाळले. आणि इकडे आपण एक फेरफटका मारूया.
भाई कर्जत माथेरान
एक गावची वाईब येते,
ए भाई, ब्लॉग बनव ना तू. हा, ये ये ये.
मस्त चालायला वाटतं, म्हणजे असं थकल्यासारखं वाटत नाही.
हा रुपेश, एक नंबर, खूप छान वाटतं यार तू आणल्याबद्दल thank you Rupesh.
अरे
अरे, रुपेशचं खूप अभिनंदन करतो. त्यांनी चांगली फार्म हाऊस बुक केलं मग. मी खूप चांगलं फार्म हाऊस आहे, मला आवडलं खूप.
Thanks भावा.
धन्यवाद.
असं आम्ही चालता चालता ना एवढं लांब आलोय ना, हा चाय पिण्यासाठी फक्त आलोय. म्हणजे चाय तर मिळणारच आहे आपल्याला फार्म हाऊसला, पण एक फेरफटका मारून जी चहा पिण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे.
आपको कुछ कहना है?
काफ़ी मज़ा आ रहा है, काफ़ी नया एक्सपीरियंस रहा है हमारे लिए. नेचर के बहुत नज़दीक पहुंच चुके हैं.
नेचर ही नेचर है यहाँ पे.
नेचर ही नेचर है.
आगे.
अच्छा, अब हमें रुपेश भाई चाय पिलाने लेके जा रहे हैं.
यस यस डन. <laughs> ये साहिल ने बोला इसके लिए आया है. ए भाई तुम्हारा देख हेल्थ केयर वाला देख, इधर लग जा जॉब के लिए.
झेन प्लस. हा, ये, ये, ये. हा, दे दो, दे दो.
वडापाव खायला आलेत. हाँ एक एक दिखाओ अभी वडापाव. जरा अलग है क्या?
नहीं.
मंडळींना, आपल्या इथे ब्लॉग चालू आहे आणि ओमकार आणि राहुल आपला
हाय, खूप छान वाटतंय.
भाई, इथे फार्म हाऊस वरती पण आपला व्हिडिओ चालू आहे. क्या बात आहे. सो हा मोठा हॉल आहे. हा बघा, इथेच आलेलो आणि त्याचा व्लॉग चालू आहे. आणि हा चलो चलो भाई, Ahmad का कुछ तो इमरजेंसी है, इसके लिए आ रहा है.
मैं जाता हूँ sir, thank you so much.
और तुम लोग कंटिन्यू करो भाई, इधर फार्म हाउस का भाड़ा बढ़ रहा है उनके वॉइस की वजह से. हाँ, आणि जितू भाई ते त्यांच्यातच मग्न आहे. तर मंडळींना, आपण अहमदला सोडायला चाललो एवढी जण, कारण आम्हाला त्याची काळजी आहे, त्यामुळे आम्ही त्याला तो बघू आता, जर त्याला घरी पर घरपर्यंत सोडायचं तर घरपर्यंत जाऊ, जर तो बोलला स्टेशन पर्यंत स्टेशन पर्यंत सोडू, असा काही प्रॉब्लेम नाहीये.
अहमदला दाखव. पण तू चांगला आहे, स्टेशन पर्यंतच बोलणार.
चांगला आहे आणि खूप. हा
We are station पर्यंत.
ए, पहुंच के मैसेज करना. चलो बाय, चलो चलो बाय.
सॉरी भाई.
कर्जत स्टेशनला सोडला आपण त्याला. मंडळी, आपल्याला चहाचा टाइम झाला आता आणि अ, सगळेजण आणि इकडे यांचा काय करावं की अजून संप संपत नाहीये आणि आपला चहा टाइम आता चालू झालाय बघा. या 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 या, चहा बिस्किट खायला या. अबे बे. ए पाठीवा पाठीवा.
ये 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 कॉम्पिटिशन किसके लिए हो रहा है भाई? ये ये कॉम्पिटिशन किसके लिए हो रहा है? नाम बताओ, मैं भी कॉम्पिटिशन में पार्टिसिपेट करूंगा ना.
इसके साथ हा ती दोन हे आणलेत, रशी बॉम्ब आणलेत.
हाँ, कल कल क्या परसों भी बोला मैं उसको, बैठते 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 नहीं बोलता, नहीं
बोल काय आलं? अरे हे काय लावला त्याने?
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo.
जेवायला या. भाकरी आणि चिकन आहे आणि डाळ
पण चिकन एकदम
आणि राईस आहे.
चिकन दणदणीत आहे.
चिकन झणझणीत आहे ना?
दणदणीत.
दणदणीत आणि झणझणीत आहे. आणि हे बघा, ग्रेव्हीचा पण चिकन आहे. सो गार म्हणजे आता थंडीच एवढी आहे तर काय करणार, पण जेवायला मजा येते.
गार झालंय.
Good night.
मंडळींनो, गुड मॉर्निंग.
मी सौरभ पाटील बोलत आहे. मी स्वतः हे चालवत आहे आणि माझ्याकडं एकच प्रायव्हेट मी देत आहे. वीस ते बावीस लोकांसाठी प्रायव्हेट देत आहे, अठराशे रुपये पर माणसी.
वीस ते बावीस म्हणजे अं, हे पंधरा जर पंधरा सोळा आले तरी हां.
हां, नंतर आपण जेवण वगैरे स्वतः मी कुक आहे, मालक पण मीच आहे आणि सगळे अरेंजमेंट मी स्वतः करत आहे. माझी दोन मुलं आहेत आणि मी.
ओके ओके
सगळं आमचं घरगुती जेवण आहे, लाकडाच्या चुलीवरती जेवण आमचं आहे सर्व.
ओके. आणि check in time, checkout time?
Checking time काय, आपण समजा सकाळी दहाला आले तर दुसऱ्या दिवशी दहाला जायचं, किंवा चारला संध्याकाळी आला तर संडे, सॅटर्डेला आला तर संडेला चार साडेचारपर्यंत गेला तर
ओके. मग तुम्ही अर्धा एक तास वाढून देऊ शकता म्हणजे.
देऊ.
ठीक आहे. आणि हे लोकेशन ॲक्च्युली काय म्हणजे लोकांना?
लोकेशन हे बघा, टाटा रोड पॉवर हाऊस, भालेवाडी, स्वामी समर्थ मठाच्या बाजूला,
ओके. म्हणजे कर्जत स्टेशनपासून वीस मिनिटाचं अंतर आहे ना सागर?
वीस मिनिटाचं अंतर आहे. अकरा किलोमीटर आहे बघा, अकरा किलोमीटर, अकरा.
वीस मिनिटाचं. अठरा, अकरा. आणि समजा जर स्टेशनवरून आलो आम्ही बाय ट्रेनने तर यायला काय?
हां, ते आपण ऑटोवाल्याचं एक फोर व्हीलर ऑटोवाला आहे, त्याचा नंबर देतोय तो डायरेक्ट.
हां, ओके. आणि दुसरं आम्हाला जर आमची गा म्हणजे काय रिक्षा वगैरे आहे का तिकडून?
हां, तेच रिक्षावालाच.
नाही नाही, रिक्षावाला तर तुम्ही देणार, पण आपल्याला स्वतःहून यायचं असेल तर?
हां हां, तिथे आहे ना बाजूला छोट्या रिक्षा आहेत, मोठ्या
आहेत ना छोट्या रिक्षा. ओके. आपण आपली प्रायव्हेट करून येऊ शकतो तिकडून रिक्षा, किंवा बेस्ट तर आपलं स्वतःचं काही वाहन असेल, बाईक फोर व्हीलर, तर उलट ते बेस्ट आहे.
येऊ शकता तुम्ही. तरी येऊ शकता, येऊ शकता. हो, आपल्याकडे सगळी सोय आहे बघा. पन्नास इंची टी व्ही आहे, वायफाय आहे, जनरेटर सोय आहे, सगळी काही सोय आहे आपल्याकडे.
हो,
स्विमिंग पूल चांगला आहे.
स्विमिंग पूल आहे
स्विमिंग पूल क्लीन आणि नीट आहे खरं.
आणि स्पीकर वगैरे त्यांच्याकडूनच मस्त, माईक वगैरे, तुम्ही दिवसभर गाणी वगैरे बोलू शकता.
हां, सिस्टम आहे, माईक सिस्टम आहे. बोला.
दिवसभर म्हणजे आता कसं आहे, रात्री अकराच्या नंतर बंद, काही कारणास्तव बंद केले, नाही तर पहिले पूर्ण नाईट तुम्ही हे करू शकत होते.
हं, हं, हं. हो. रेन डान्स वगैरे आहे आपल्याकडे,
आणि तुम्ही रात्रभर स्विमिंग पूलमध्ये पण जाऊ शकता.
जाऊ शकतो.
आणि रेन डान्स यांनी आता नवीन केलं आहे ना?
हो.
ओके, thank you काका. आता आपल्या नाश्त्याची वेळ झाली. नाश्त्याला तुम्ही बघू शकता
हे सागर, भुर्जी पाव पण आहे, मिसळ पण आहे,
काय आहे ते, पोहे आहेत आणि
पोहे आहे, मिसळ आहे
मिसळ आहे,
भुर्जी पण आहे रे.
आणि पाव आहे.
आणि खरगे बाबाचा प्रसाद
पाव आणि बुर्जी आहे काय?
भुर्जी इथे आहे,
हां, याच्यात मध्ये बुर्जी.
त्याच्यात भुर्जी आहे.
ओके ओके, मस्त आहे.
सागर, भुर्जी आहे तिकडे.
आणि हा आमचा काय कालचा नाश्ता आणि चहा, चहा पण आहे.
पोहे कमी कर, पोहे कमी कर, भुर्जी लागतात.
मस्त. जरा टेस्ट सांग आम्हाला कशी आहे.
अरे त्याची रा
तू नाही हे करत नाश्ता करत
त्याची रात्रीची उतरल्याच नंतर ते सांगेल ना.
अरुणजी तुम्ही?
याच्यामध्ये ना खाणार खाणार बटाटे पण टाकलेत पोह्यात.
बटाटे पण पण छान आहे ना, त्याच्यामुळे पोहे वाढतात क्वांटिटी. मंडळींना आपण निघतोय आता. आपलं झालं आता चेकआउट अकराचं होतं, आता झाले सव्वा अकरा आणि एन्जॉय केला आम्ही खूप. आता सगळ्यांनी तयारी केली, फोटोशूट चालू आहे बऱ्यापैकी. भावा माझ्याकडे कॅमेरा आहे, सेल्फी आहे ना.
तर मग आता निघूया आणि प्रत्येकाला आपण विचारूया कसं वाटलं ते.
Bye bye.
पण कसं वाटलं तुम्हाला या फार्म हाऊस वरती येऊन?
चांगलं वाटलं.
छान.
बाई, फार्म हाऊसचं जाऊ द्या, पण आपण एकत्र आलो ते कसं वाटलं?
ही मजा आयुष्यामध्ये कुठेच भेटू शकत नाही, जी मित्रांसोबत फिरायला येण्याची मजा असते. दादा आहेत, खूप मोठे आहेत आमच्यापेक्षा, तरी पण खूप खूप आ- खूप आनंद झाला नाचून, गाऊन, एन्जॉय करून.
आता तुम्ही त्याच्या घशाची आ,
पिऊन. घशाची थोडीशी प्रॉब्लेम झाली आहे, कारण की काल जास्त पिलोय आणि
आ
बड़ा हरामी हो।
मस्त खाल्लं पण आहे, त्यामुळे.
आणि आणि आम्ही फक्त चकनाच खालाय.
हा आणि बाकीचे आहे तिथे मेंबर, त्यांना पण विचारूया. भावांनो, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं एकदम बेस्ट.
क्या बात आहे भाई.
सगळ्यांनी एकदम एन्जॉय केलेला आहे.
बघा, याचा जोश बघून असं वाटतंय आजच चेक इन केलंय आम्ही. आणि नवरदेव आपला फोटो काढतायत, त्याचा तेवीस तारखेला लग्न आहे, तर कालच त्याची हळद वाजवली आम्ही. चला मग आता भेटूया आपण नंतर. चला, bye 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 bye. ते बघा तिकडे त्यांचे एडे चाली चालू आहेत. हा ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.